नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती बिघडली. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या आपल्या गावी साताऱ्याला गेलेत. सत्ता स्थापनेची गडबड सुरू असताना ते अचानक गावी गेल्यानं चर्चेला उधाण आलंय. पण आता गावी आल्यानंतर शिंदेंची तब्येत बिघडल्याची माहिती मिळते. त्यामुळे आज त्यांना कोणालाही भेटता येणार नाही. शिंदे यांची तब्येत आधीच काहीशी ठीक नसल्यानं त्यांनी मुंबईतून गावाला जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळेच गुरुवारी मुंबईत होणारी महायुतीची बैठक ही रद्द करण्यात आली होती. त्यानंतर शिंदेंनी अचानक साताऱ्यातील आपल्या दरेगावी जाण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी ते हेलिकॉप्टरनं गावी पोहोचले, पण आता त्यांची प्रकृती अद्याप ठीक नसल्याची माहिती आहे. शिंदे यांना ताप आला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे शिंदे आज आपल्या दरेगावातच विश्रांती घेणार आहेत. त्यामुळे ऐन राजकीय घडामोडीच्या काळातच शिंदेंची प्रकृती बिघडल्यानं चर्चेला उधाण आलंय.